तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणी या ठिकाणच्या शाळेमध्ये. शाळेचं वैभव बघू शकता तुम्ही कशा पद्धतीचं आहे. हे पहा, शाळेचं बाहेरचं कंपाऊंड आहे. अशा पद्धतीची ही शाळा आहे. पहा, ही एक पी एम श्री अ, ज्या शाळा आहेत अशा शाळेमध्ये मोडणारी एक अ, ग्रामीण भागातली जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे लोणीची. हे आपण पाहू शकतो, त्या शाळेमध्ये सुरुवातच पहा किती खास पद्धतीची आहे. झाडं वगैरे, वृक्षारोपण वगैरे असतील. हे शाळेचं प्रशस्त असं गेट आहे, शाळेसाठीची कमान आहे. ही अशी अ, लोणीची शाळा आहे. तर आता आपण पाहूया शाळेमध्ये आतमध्ये काय काय पाहायला मिळतं आपल्याला, तर आपण पाहूया. तर पहा, आता आपण अ, शाळेच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे. आता आपण बघूया शाळेमध्ये वैशिष्ट्यपूर्ण काय आहे या बाबी आपण पाहू शकतो. पहा, आपल्या उजव्या हाताला जर आलं तर आपल्याला इथं मुलांसाठी चप्पल बूट ठेवण्यासाठीचं स्पेशल स्टँड तयार केलेलं आहे. हे जिल्हा परिषद शाळेमध्ये घडू शकतात या गोष्टी. हे पाहू शकता आजूबाजूला झाडं कशा पद्धतीचे आहेत. इकडे एक स्टँड आहे, या ठिकाणी एक स्टँड आहे. पहा, झाडं, कुंड्या, छोटे छोटे झाडं, मोठाले झाडं. हे या ठिकाणी तुम्हाला समोर जे दिसत आहे ते शाळेचं ऑफिस आहे. हे समोर पाण्याची टाकी आहे, स्पेशल पाण्याची सुविधा दिलेली आहे. हे तुम्ही बघू शकता, प्रशस्त असं अ, क्रीडांगण आहे शाळेसाठीचं, पूर्ण गट्टुमय केलेलं आहे. शाळेचे वर्ग आपण पाहू शकतो. या अशा पद्धतीची एवढी मोठी इमारत आहे शाळेची. ही लोणी जिल्हा परिषद शाळा आहे. हे असं भव्यता तुम्ही पाहून थक्क व्हाल. या शाळेची भव्यता जी आहे ती एकदम अप्रतिम आहे. एकदम सुंदर अशी अ, भव्यता अ, भारी इमारत असणारं हे एक अ, जिल्हा परिषदची शाळा आहे लोणीची. या ठिकाणी पाहू शकतो शाळेमधले रंगरंगोटी पाहू शकतो, वर्ग पाहू शकतो, शाळेचं मैदान बघू शकतो आपण. हे असा संपूर्ण एवढा मोठा परिसर आहे शाळेचा. पहा, असं प्रशस्त अशी ही लोणी प्राथमिक अ, शाळा आहे लोणीची. अशी शाळा आपण पाहू शकतो. आता या शाळेचा एवढा विकास झाला का झाला असेल बरं? कारण या शाळेमधले जे शिक्षक आहेत या शिक्षकांच्या आणि गावकऱ्यांच्या सहकार्यातून या शाळेचं जे भव्यता वाढलेली आहे त्यामुळे वाढलेले आहे. कारण जिल्हा परिषद शाळा आपल्या गावासाठी किती महत्त्वाची असते. आपल्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये, मग विद्यार्थ्यांना आपल्या सगळ्या सुखसुविधा इथं मिळायला पाहिजेत. या गोष्टीसाठी इथल्या शिक्षकांनी स जीवतोड मेहनत केलेली आहे आणि त्या बाबी सगळ्या पालकांनासुद्धा समजून सांगितलेल्या आहेत. मग पालकांनी पालकांच्या आणि शिक्षकांच्या सहकार्यातून अशा पद्धतीची सुंदर शाळा घडते. पहा, ही जिल्हा परिषदची शाळा आहे. आपल्या नवल वाटेल आहे की नाही? हे पाणी पिण्याचं व्यवस्था आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी. वर्गाच्या बाहेर अ, बिना कामाचा एकही विद्यार्थी दिसत नाही तुम्हाला. हे पहा, अशा भिंतीवर आहेत बघा, अभ्यासपूर्ण भिंती आहेत, पूर्ण रंगरंगोटी आहे. प्रत्येक वर्गामध्ये विद्यार्थी आपापल्या पद्धतीनं अ, त्यांचं वर्क चालू आहे. अशा पद्धतीची सुंदर आणि सुरेख असणारी अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणीची शाळा आहे. हे पाहू शकतो आपण, ही परिपाठ भरवण्याची जागा आहे. शाळा आपण पाहू शकतो, पहिली ते आठवीपर्यंतची असणारी एक शाळा आहे. अशा पद्धतीचे सुंदर असे फलक आहेत शाळेमध्ये लावलेले. प्रत्येक वर्गासाठी एक शिक्षक आहे. पूर्ण अभ्यास, पूर्ण भिंती, अ, पूर्ण बघा वृक्षारोपण पाहू शकतो आपण अ, शाळेचे कशा पद्धतीचं आहे. प्रत्येक शा वर्गाच्या समोर अ, कुंड्या लटकवलेल्या आहेत. पहा, विद्यार्थ्यांना त्यांची माहिती दररोज विज्ञानातून, प्रयोगातून, अ, विज्ञानाचे प्रयोग जे असतात अशा बाबतीमधून सुद्धा मुलांचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेण्यासाठी शाळा कधीही तत्पर असणारी ही शाळा आहे. पहा, अशा पद्धतीची आपण ही शाळा पाहू शकतो. पहिली ते आठवीपर्यंतचं वर्ग असणारी ही शाळा आहे. तुम्ही एक खास गोष्ट जर नोटीस केली तर या शाळाच्या प्रत्येक प्रवेशद्वारावर विशेष एक नाव आहे. पहा, जसे की राजगड असेल, प्रतापगड असेल. अ, या ठिकाणी पहा तुम्हाला हे सार्वजनिक वाचनालय, विद्यार्थ्यासाठी बाबासाहेब आंबेडकर वाचनालय या पद्धतीचं अ, हॉल आहे. या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता तुम्ही शाळेचं माझी शाळा, स्वच्छ शाळा, सुंदर शाळा अशा पद्धतीचं महर्षी धोंडो केशव कर्वे विचारमंच अशा बऱ्याच बाबींकडे लक्ष दिलेलं आहे या शाळेमध्ये. म्हणजे मुलांचं जे नॉलेज आहे ते नॉलेज वाढलंच पाहिजे, कुठल्या बाबतीत आपला विद्यार्थी कमी पडला नाही पाहिजे, अशा पद्धतीचं अ, सर्व काही या शाळेनं अवगत केलेलं आहे, अ, मुलांसाठी तयार केलेलं आहे. आणि सगळं घडते कधी? ज्या वेळेला शाळेचे शिक्षक आणि गावातले गावकरी यांचं मत एक होतं, कारण त्यांना जाणीव झाली की आपली जिल्हा परिषद शाळा ही सुंदर बनली पाहिजे, टिकली पाहिजे, आपले विद्यार्थी आपल्या शाळेत शिकून गुणवंत बनले पाहिजे. असं ज्या वेळेला प्रत्येक पालकांना आणि अ, शिक्षकांना वाटेल, गावातल्या लोकांना वाटेल, त्यावेळेला प्रत्येक गावची जिल्हा परिषद शाळा याच शाळेसारखी असू शकते असं मी ठामपणाने अ, सांगू शकतो. तर अशा पद्धतीची ही अ, लोणी जिल्हा परिषद शाळेची शाळा आहे. या शाळेला एकदा तुम्ही अवश्य भेट द्या. बाकीच्या इतर शाळांनी पण अवश्य एकदा भेट दिली पाहिजे, कारण यामधून तुम्हालासुद्धा नवीन काही करण्यासाठीच्या बऱ्याच काही प्रेरणा या शाळेतून अ, भेट अ, भेटू शकतात. कुंड्या, झाडं, प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे अ, झाडं या ठिकाणी सा शाळेमध्ये आणलेले आहेत सरां सरांनी. हे पहा, आता आपण शाळेच्या ऑफिसकडे जात आहोत. हे पहा, इथं या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे, प्लास्टिक मुक्त शाळा, पर्यावरणपूरक परिसर. कारण यामध्ये या शाळेमध्ये इतरत्र काही गोष्टी करण्यासाठी शंभर टक्के मज्जाव केलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो वृक्षारोपण कशा पद्धतीचं आहे. शाळेचं सौंदर्यामध्ये भर पडते तर ते असते वृक्षारोपणामुळे. तर असे शाळेचं तर चला बघा मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत वर्ग पाचवीचा वर्ग आहे. वर्गाच्या आतमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. पाहू शकतो आपण वर्ग कशा पद्धतीचा आहे, वर्गावरच्या भिंती कशा पद्धतीच्या रंगवलेल्या आहेत. हे पहा वरचं डेकोरेशन वर्गाचं. अशा वर्गात विद्यार्थी जर शिकत असतील, आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये अशा सुविधा असतील तर विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी किती मोठी चलन आहे पाहू शकता आपण. भिंत कशी आहे रंगवलेली, पूर्ण अभ्यासपूर्ण भिंत. हे आपले विद्यार्थी आहेत, पाचवीचे विद्यार्थी आहेत. पहा, शिस्तप्रिय विद्यार्थी आहेत. हे आपले सर आहेत, बगाटे सर. मुलांना योग्य ते मार्गदर्शन करतात. मुलांचा एकदम पाया पक्का करण्यासाठीचं सरांचं जे योगदान आहे, कारण सरांना मी अगोदरपासून ओळखतो.
अ, सर अगोदरही दुसऱ्या शाळेवर होते अंधापूरच्या, तिथल्याही विद्यार्थ्यांची गुणवत्ता एकदम अ, चांगल्या पद्धतीने सरांनी बनवलेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला ह्याच्या अगोदर टाकलेला आहे. अशा पद्धतीचा हा वर्ग, हा एकच वर्ग नाही, या शाळेतला प्रत्येक वर्ग तुम्हाला असाच मिळणार आहे. आपण आता ऑफिसकडे जात आहोत. हे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत पहा, सुभाष चिंचाने सर, आणि हे शालेय समितीचे अध्यक्ष आहेत.
रामराव सौंदडे.
अ, सर काय काय नाव म्हणले सर?
रामराव सौंदडे.
रामराव सौंदडे सर आहेत. सर, आ, मुख्याध्यापक सर आणि हे शालेय समितीचे अध्यक्ष यांच्या प्रयत्नातून बनलेली ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणीची शाळा. या शाळेचा आदर्श तुम्ही एकदा घेतलाच पाहिजे. आता आपण शाळेच्या ऑफिसमध्ये जात आहोत. हे पाहू शकतो आपण, जिल्हा परिषद शाळेचं ऑफिस आहे हे. हे काय एखाद्या मोठ्या क्लास वन क्लास टू अधिकाऱ्याचं कार्यालय आहे अशा पद्धतीचं कार्यालय नाही आहे. हे आहे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक यांचं कार्यालय. आपण कार्यालयात एंट्री केल्यावर तुम्हाला दिसतील वर सगळे महापुरुष तुम्हाला बघायला मिळतील. हे अशा पद्धतीचं हे प्रशस्त असं कार्यालय आहे शाळेचं. हे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. ऑफिस पाहू शकतो आपण. शाळे ऑफिसमध्ये महापुरुषांचे फोटो, आयडिओलॉजिकल फोटो आपल्याला सगळं काही पाहायला मिळणार आहे या ऑफिसमध्ये. या अशा पद्धतीचं प्रशस्त असं अ, ऑफिस आहे शाळेचं. हे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. आणि आता सरांना आपण या शाळेविषयी काय प्रश्न विचारूया. अ, सर, काय सांगता येईल तुम्हाला शाळेबद्दल? शाळेचा बदल जो घडवला, असा बदल करण्यासाठी क- कसं सुचलं बरं तुम्हाला? नेमकं काय आलं मनामध्ये तुमच्या?
प्रथमतः तर मी तुमचं अभिनंदन करतो, नमस्कार. कारण तुम्ही या शाळेला भेट दिली आणि जिल्हा परिषद शाळेची दखल घेतली याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर या जिल्हा परिषद दोन्ही शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे गावकऱ्यांच्या सहकार्यामधून ही पूर्णतः भौतिक विकास असेल किंवा गुणवत्तेच्या संदर्भानं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी गावकऱ्यांच्या सहकार्यामधून होत आहेत. या शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तुम्ही आत्ताच पाहिलं, रामरावजी सौंदडे हे या ठिकाणी चोवीस तास या शाळेला देतात आणि त्यांना या शिक्षणाची गोडी आहे. आणि मग आपलं तर कर्तव्यच आहे की आपण जिल्हा परिषदचे एक कर्तव्यदक्ष म्हणता येईल आपल्याला, कारण मला आवड आहे आणि म्हणून शाळा असेल किंवा विद्यार्थ्याची गुणवत्ता असेल या दृष्टीनं सर्वांच्या सहकार्यातून आम्ही वाटचाल करत आहोत. गेल्या वर्षी आमच्या दोन्ही शाळेला महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी शाळा या योजनेमध्ये क्रमांक दोनचं बक्षीस मिळालेलं आहे. आता यावर्षी मात्र आमचे प्रयत्न जोरात चालू आहेत. यावर्षी पहिला नंबरच कसा मिळेल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत आहोत.
धन्यवाद सर. अ, सर, जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी अ, आपण काय केलं पाहिजे असं तुमच्या डोक्यामध्ये एखादी कल्पना आहे सर, जे की अ, सगळ्यांनी अवलंबात आणली पाहिजे?
जिल्हा परिषदच्या शाळा जर टिकवायच्या असतील तर सर त्याच्यामध्ये स्वार्थ आणि परमार्थ दोन गोष्टी आहेत. एक तर समजा आपली नोकरी टिकवायची असेल तर जिल्हा परिषदच्या शाळा टिकणं गरजेचं आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सामान्यातल्या सामान्य लेकराला दर्जेदार जर शिक्षण जिल्हा परिषदमधून मिळालं तर निश्चित जिल्हा परिषदच्या शाळा आणखीनही बदलू शकतात मोठ्या प्रमाणामध्ये. तसं लोक जिल्हा परिषदमध्ये काम करत आहेत. आपल्या पाथरी तालुक्यामध्ये एक नव्हे अनेक शाळा आदर्श शाळा आहेत. पी एम श्रीमध्ये पण चार शाळा आहेत. अनेक लोक चांगल्या पद्धतीचं काम करतात. त्याच्यात आमचे बंधू असतील, संजय चिंचाणे असतील, गुंडा सर असतील, पांढरे सर असतील, इकडं डोंगरे सर असतील किंवा किरोले सर असतील आणि लोणी शाळेचा एक दहा पाच शाळा तर एक मॉडेल म्हणून काम करत आहेत. आणि जिल्हा परिषदचा पट सर मी सांगतो, माझ्या लोणी शाळेचा गेल्या वर्षी एकशे साठ होता, तर यावर्षी जवळपास दोनशे पंचवीस, एकूण असा साठ पासष्ट विद्यार्थी यावर्षी वाढलेले आहेत.
क्या बात आहे.
आपण जर लेकरांचं हित पाहिलं तर लोक आपल्यावर आजही विश्वास ठेवायला पात्र आपल्याला समजतात. आणि म्हणून मी शिक्षकांना असं आवाहन करेन की जसं आपल्या लेकरांच्या संदर्भानं आपण जेवढे जागरूक आहोत तेवढं समाजाची लेकरं देखील माझी आहेत. या पद्धतीनं जर आपण काम केलं तर निश्चित आणखी जिल्हा परिषदला चांगले दिवस येतील. आज बऱ्यापैकी आहेत, नाही असं नाही, मोठ्या प्रमाणातून इंग्लिश स्कूल सोडून लोक जिल्हा परिषदेच्या शाळेत येत आहेत. तर त्याला सर्वस्व मी असं म्हणजे सर्व श्रेय आमच्या शिक्षक बांधवांना देणार आहे. शिक्षक मोठ्या प्रमाणात चांगलं काम करत आहेत, म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळेला मोठ्या प्रमाणात भरभराट येत आहे. असंच काम आपण करत राहू, आपण करत राहू. मी आपणाकडूनच अपेक्षा करत नाही, तर मी स्वतः माझ्याकडून देखील अपेक्षा करतो, कारण स्पर्धा इतराशी न करता आपल्या स्वतःशी असावी. निश्चित जिल्हा परिषदला चांगलेच दिवस आहेत. आजही लोक जिल्हा परिषदेच्या शाळेवर विश्वास ठेवून आहेत आणि म्हणून त्यांच्या लेकरांची गुणवत्ता हेच आपलं ध्येय असलं पाहिजे. ठीक आहे.
धन्यवाद सर. अ, तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळा टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे या बाबी तुम्ही सांगितलेल्या आहेत. निश्चित इतर शाळेवरचे शिक्षकसुद्धा या गोष्टीचा आदर्श घेऊन नक्कीच तुमच्या पावलावर पाऊल टाकतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you.